म्हणतो मला.
राखी काढून टाकली आहे त्यांनी माझी राखी. मला खूप वाईट वाटलंय खरंच.
हिने बघा राखी काढून टाकले कारण दोघांचं भांडणामुळे.
सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळी ते भाऊराया, हो वेड्या बहिणीची वेगळी माया, वेड्या बहिणीची
मला वेडी म्हणते.
वेड्या बहिणीची ही वेडी माया.
वेगळी माया.
Kolhapurkar Ram.
Ram Ram मंडळी. आणि आता आज आहे raksha bandhan आणि आज रक्षाबंधनसाठी मी तयार झालोय पूर्णपणे बघा. तर आमच्या मॅडमने काल कपडे घेतले मला लाडक्या बहिणीच्या पैशाचे आणि मस्त बरं वाटतंय, छान वाटलं मला कपडे घेतले. गेल्या महिन्यात पण घेतले होते तिने मला ड्रेस, एक ब्लॅक पॅन्ट आणि हे. तर मी पहिल्यांदा माझ्या बायकोचे धन्यवाद मानतो. तर आज सकाळी गेले होते प्रिया तिच्या आईकडे, म्हणजे सागर आला होता तिचा भाऊ नवी मुंबईवरून रक्षाबंधनसाठी. ती तिकडले आम्ही raksha bandhan करून आलो दुपारी. मग आज आम्ही संध्याकाळी आता ताईकडे जाणार आहे. तयारी झालेली आहे आमची, मॅडमची तिकडे तयार झाले. मग आता बघूया मॅडम काय काय करतात. हे बघा मॅडम आमची टकाटक तयार होऊन बसलेले आहे. तर बघा कशी एकदम साडी आणि मस्त निसून. काय मग बोलते मॅडम?
काय बोलू, सर्व भावांना रक्षाबंधनच्या माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर लगेच आमची मॅडम इकडे ते फोटो काढायचं चालूच असतं. हे आमची माझी मुलगी जी आहे ना, प्रत्येक हिचं पण ब्लॉग आहे ना, ते जे आपलं यूट्यूब चॅनल आहे, त्या यूट्यूब चॅनलचं नाव काय?
हा, युट्यूब चॅनल तेजल चौगुले.
तेजल चौगले. तर तुम्ही तिला पण सपोर्ट करा चांगला आणि सबस्क्राईब करा.
लिंक द्यायला पाहिजे.
हा,
आणि तुम्हाला मी त्याच्यावरती लिंक डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो त्या तिची.
डिस्क्रिप्शन मध्ये.
आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे ह्या मुलाचं माझं आहे ना, आज raksha bandhan दिवशीच या दोघांचं भांडणं झालेत.
दोघांची भांडणं.
आणि ह्याला हा काय म्हणतो मला,
माझी राखी काढून टाकली आहे त्यांनी माझी राखी. मला खूप वाईट वाटलंय खरंच.
ह्याने बघा राखी काढून टाकले कारण दोघांचं भांडणामुळे. आणि ह्याला आता आम्ही बोर्डिंगला टाकणार आहे, कारण मी मगाशी फोन पण केला होता बोर्डिंगमध्ये. तर ते
राहायचं पण नाही बेकार घरात.
काय झालं, काय झालं
बोलतोय बेकार घरात नाही राहायचंय.
म्हणजे,
बोलतोय बेकार घरात. त्याला मोठं झाला जॉब बीब करेल तेव्हा त्याला घराची किंमत कळेल. बघा लाफा देईल बोलतोय.
आणि तो आजच नाही, रोज रोज एवढा त्रास देतो ना, कधी कधी रडायची वेळ येते माझ्यावरती, एवढा त्रास देतो, खूप त्रास देतो ना. आज तर सकाळपासून हे असंच आहे. तिने राखी बांधलेली सुद्धा त्याने काढून टाकली.
तर आता जर तुमच्या जवळ आसपास म्हणजे नालासोपारा वसई विरारमध्ये जर कुठे बाजूला जर बोर्डिंग असेल तर नक्की सांगा याला.
सांगा कमेंट मध्ये, खरंच त्याला बोर्डिंगला टाकायचं.
हा, त्याला आम्ही बोर्डिंगला टाकणार आहे, त्याशिवाय हा मुलगा सुधारणार नाही.
तो विकून आलाय कुठेतरी.
का काय झालं का रे इकडे काय बोलतो? आज raksha bandhan आहे ना रे? हा
त्याला पप्पा बोलले एक व्हिडिओ काढायला, तर नाटक करतोय. एक
हा काय झालं आहे का बंद
शी, ऊन किती लागते
ऊन लागायला लागलं?
ना.
मग काय छत्री आणू का आता तुला?
चल ना, लेट होतंय.
हा एवढी घाई माहेर जायला, एवढी घाई काय आहे
मुद्दाम टाइमपास करू नको, लवकर आवर.
माझ मॅडमला का पैसे भरपूर भेटणार आहेत,
हा
मला देणार ना?
हा.
बघा कशी घाई लागली ना तुम्हाला दाखवतो. बघा कशी पळती बघा, आता एवढी अशी पळत होती. हे बघा नुसतं काय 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 हा हे माहेर पळून जाते काय? हा एवढ्या घाई घाई पळत पळत आले. अरे हे बघ मम्मी किती पळत पळत वरती आली बघ
सगळ्यांच्या पहिले.
सगळ्यांच्या पहिले. आणि आपल्या इकडे जायचं असलं तर कशी हळू हळूहळू जातेस. हा
उभा काढ असं झाड आणि त्या चांगला खालून घे.
काय बोलायचं?
काय
तू सांग काय बोलतात.
गाणं म्हणायला लागते बाबा.
हा गाणं म्हण गाणं.
आवाज तोंडात
पिढा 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 काय बोलतो?
मी बोलते ना गाणं.
हा ते
बोल बोल.
हा?
काय दोघे बोला. म्हणजे मी ओळखताना बोलते नंतर. अगं बोल.
ठीक आहे. हा
चल पकड प्रिया.
ये हातात.
मी साधी सांधली राखी आहे की नाही?
हा चालेल चालेल.
ते हातात ठेवा म्हणून.
आता एवढं मोठं गिफ्ट दिलंय ना, हे बघ हे गिफ्ट.
नाही तर काय. चालते चालते करत.
हा ते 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 घे हातात.
चालेल बघ.
धरते.
छोटू का ए पाहिजे मला नकोस.
अरे थांब, अगं प्रिया थांब, काय झालं?
काय
दोन थांब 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 थांब. हा थांब, काढून दे कपडे.
पकड जरा.
झाली व्हिडिओ काढ व्यवस्थित.
अरे तिकडे
एक पॅक नाही, एक पॅक बघा का
हे बघ. हा चुपचाप.
सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओ आणि ते भाऊराया, हो वेड्या बहिणीची वेडी माया, वेड्या बहिणीची
मला वेडी म्हणतेस,
वेड्या बहिणीची ही वेडी माया.
वेडी माया.
बरोबर ना, मला वेडी म्हणतेस. जे आई बोलते आईला बोलते. मला का रे खातो का?
चला आता आर्यनला मग
हा? हा? हा?
हा मग
लांबून तो दिसेल.
डायमंड लावले सगळे आम्ही.
ठीक आहे ना, चांगलं वाटतं.
पॅन्ट फाटले तर फाटू दे ना.
आशीर्वाद द्या चांगला.
झालं का?
आई आशीर्वाद आहे.
झालं का?
अष्टपुत्र सौभाग्य होते बाबा.
दोन पुत्र झाले, बस झाले. आता काय अष्टपुत्र.
आणि दाजीच्या पाय.
अरे
आता
हा.
स्माइल स्माइल. सोना गाणं बोला.
सोना गाणं बोल ना. इसे समझो ना रेशम कसे बोल.
हा, नाहीतर मग टॉम अँड जेरी सारखे भांडताल तुम्ही दोघे परत. हा, परत दोघं जण भांडताल.
सकाळपासून भांडणं चालूच आहेत.
टॉम अँड जेरी डेली भांडतात ते.
पण तू टॉम आहे का तू जेरी आहे मला सांग, ते डिसाईड कर.
चाल जर कुठला.
खा सगळं खा, सगळं खा. हा.
कागद चालला नाही ना, कागद आहे खाली. हा.
अरे ताईला काय दिलं ना?
संध्याकाळी
तो संध्याकाळी जाणार. Big gift.
नाही, काय गिफ्ट नाही देणार तो.
तो बोला ते गिफ्ट दिलं मला परत.
हा, तसंच बोलतो.
असं बोलतो ना. दे ना तू.
राखी बांधताना असं घेतलं ना माझं कुठे माझं घेतलं ना असं.
राखी बांधतो ना तिकडे घ्या आता. मग परत हे कर.
नाही घेतलं व्हिडिओ काढला राखी बांधताना. माझं
ओवाळताना घेतला हिच्यामध्ये आता परत बाजू.
बरं ऍक्टिंग करते. मिठाई मला तरी पण नाही घेतलं.
माझंच आहे, मी राखी बांधली. चल नाही, मला पैसे भेटणार आहेत. थैली इकडे दे.
तिथे बटन दाब.
हा करतो, एसी लावा लागलाय. काय करतो, एसी लावतोस?
तिकडे तिकडे घे.
एसी लावतो.
हा, आता इथं दाब. ते बटन वर का तुला बटन वर का एसीचं?
दाब दाब.
हात लावून कुठे याच्यावर मॅचिंग होतोय?
लाव लाव.
आणि ते काच वर.
थांबा, तिथे एसी होतोय. चालू कर.
चालू केला ना.
लागला हा?
मग हे काय एसी लागला.
अरे वा, चालू केला एसी. हुशार आहे. काय ते एसी चालू केला? अरे वा वा वा. ए काय तुझं पुपू पुपू रे?
हा बघ.
हा? हा चालू केला?
चालू केला.
चालू झाला?
पंखा लाव रे.
हा, दरवाजा बंद करा.
नाही, चालू आहे.
एवढा
बाबा, एसी चालू केला.
या, या, या. हा लाव.
कशी करते लाईटू? लाईटू.
धनश्री त्या बाहेरचा पसंत पडला, लगेच रिप्लाय दिला.
कधी करते लाईटू?
पंखू पंखू.
मुलगीचं वय 3 वर्ष जादा आहे ना. मुलगी परेला वगैरे कोण आहे?
साडीची पिवळी अशी.
बोलतोय.
फोन करून सांगा.
फोटोमध्ये.
कधी घालेल.
कॉपीराइट स्ट्राईक आहे मला. मालिका दाखवली.
हा.
पहिली
बाबा बाबा बाबा.
ये मैंने शुरू किया था, ये मैंने शुरू किया था. बस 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 बस, ये बस.
सगळ्यांच्या पूजेला
गाणं म्हणत असतंय. ते गाणं म्हणत असतं ना प्रिया, कुठलं गाणं ते? सोन्याच्या ताटी
एसी वाढवणार आहे तो कितीवर आहे?
फुल केलं, फुल केलं. टाइम लागेल ना, आताच लावलाय. फुल टाइम लागेल.
हा, गेल्या वेळी याला चालू नव्हतं लाडू.
गेल्या वर्षी नव्हतं मी तिकडे होतो.
अरे मग रुसला होता.
मी गेल्या वर्षी नव्हतो इकडं.
गेल्या वेळी लाडू दिला म्हणून रुसला होता.
नक्क सांगितलं मम्मीला आता. करामती करते नुसतं.
ठीक आहे.
तुझं बघू. ठीक आहे, नाही तुझं नाही.
कुठे लागला वाकडा? असू दे, आमच्या माझ्या भावाची चालतंय.
अरे
हा, तुम्हाला हा?
माहिती आहे, बहीण माझी साधी आहे.
तुम्हाला दोघींनी काय नुसतं हे पाहिजे.
कंटेंट.
असू दे, आमच्या बहिणी भावंडांचं चालतंय, आम्हाला चालतंय.
आमची बहीण साधी आहे, चालतं आम्हाला.
होय. माहिती आहे माझ्या भावासनी कसं आहे ते.
अरे कुठं वरती नको.
काय रे भाऊराव, आहे का नाही?
एवढा बाळ झाला बाबा. वरती नको लावते. आता आता तुला पण
ते माहिती फोडी आलेली ती येते.
हा, एसी.
तिला नाही लावला भाज्या.
हे बघ.
कुठे नाही गेलो बाबा, चक्कर मारायला लागली.
ह्यो आमचा बाबू.
कुठलं
नाही, आमचा बाबू आहे.
चपाती डबा नाही तो.
वास आहे पेंड बांधला. मोबाईल पाहिजे असेल रे. पडशील बाई तू, डोक्यात पडशील. बाई तू, मोबाईल आहे तिकडे.
छोटा असा घ्यायचा बोलते. मला कसं चिडवलं असा?
टमाटर.
टमाटर घेणार का नाही?
टमाटर. तुम्ही आवाज नाही लागणार, आवाज नाही लागणार ना?
टाकणार ना आवाज. बोललं की येऊ दे सगळं, ते टाकणार.
टमाटर बिमाटर सगळं आले तर. काय काय?
ए,
सागर राहिला आहे का?
नाही गेला तिकडे कल्याणला पण जायचं ना.
कसं कसं?
ए टमाटर फमाटर काय बघ काय.
आत्याबाई, आत्याबाई. अरे छमलत छमलत.
हा, इथे तर बसले मोरा करा. हे बघ, काकाच्या याच्या मध्ये बसली मोरा करा.
सोना आहे घे.
ये सरळ बघ.
पप्पा, घ्या त्याला, घ्या त्याला, घ्या.
अरे ह्याला बांधायचे ना.
त्याला घ्या घ्या पप्पा, हे करणार ते.
ऐकणार नाही तो.
आधीला कसं करायचं तसं करायचं.
लायटू लायटू.
तीन बांधले त्याला ना? हा?
आधी तुझी बांधायची होती ना, आधी तुझी बांधायची होती. तीन राख्या.
तीन आहेत.
तीन कोणाला?
घाल फक्त.
सेम अशोक सराफ. अशोक मामा.
त्याच्यामध्ये एकाच एसीटीचे काय नाही.
तशी करत नाही तू.
ये तोंडात.
लाईट जाईल किती मग.
माहिती आहे, माहिती आहे.
लाईट संपवशील आत्ताच.
तशी पण दिवसभर तेच चालायचं.
माझ्याकडे.
कुठून पाणी भरले हो?
मामा.
साड्यातलं पाणी येतंय.
भरले पाणी.
कुठे भरेल पाणी?
काच नाही.
भरले, उद्या येणार पाणी. एक दिवस आड करून येतं ना.
भरून दे.
आज नाही पाणी.
भरून येते.
बापरे.
आता झालंय सगळं.
आता तुला राखी बांधायची बाळा.
पावभाजी खायचं तर किती टाइम लागेल?
कुठे जायचं? इकडे सगळे बसलीत का सगळे?
बाबू, मी जाऊ जाते आता.
तर पाणी भरून येतं जा. मी वाचतो त्या गाडीवर नाही आला तर 10 मिनिटात.
मी सदानी का तसंच.
आत्या, ही बॅग बघ, मम्मीने कोल्हापूरहून आणली.
बघितली मी व्हिडिओ मध्ये. केवढ्याला भेटली का ते?
अरे बापरे.
बाबा चालले बघ.
संजय दत्त, संजय दत्त.
इकडे या साईडला, या साईड असं नाही, या साईडला. तू या साईडला, या साईडला. बाबा चालले, बाबा चालले, बाबा चालले.
चला मा, आज चला फेरी फेरी चला.
सगळ्यात पहिले सोनाला आम्ही करायचं ना?
सोनाबाई पहिली आमची.
चला चला.
त्याला मग आम्ही सोनाला एक ताट मारून
आजू घे, आजू घे. नको नको.
आता तुला राखी बांधायची आहे.
नाही.
काय पाहिजे तुला? ते नाही खायचं तुला.
ये. म्हणते.
राखी बांधली
ताईला मारायचं नाही, ताईला मारायचं नाही, रक्षण करायचं म्हणून बांधते.
तसंच करतोय तो.
ताईशी भांडायचं नाही कधी.
फॅन स्पीड कमी करा, फॅन स्पीड आहे त्याची कमी करा.
काय ना बाकी नाही.
फॅन स्पीड कमी करणार त्याची.
वर कर, वर कर इकडं.
अनाकोंडा, अनाकोंडा आहे ना. काय जे जे
दिलं दिलं काय तिकडे?
काय पाहिजे तुला?
नाही, पंखे लावायचे त्याला. पंखे बंद हे व्हायला लागले.
बसल्या बसल्या प्रेम केलं तुम्ही त्याला ते.
हा.
ठेव की.
ते टिनू कुठे आहे? टिनू कुठे आहे? ट्रेन कशी करते? ट्रेन कशी करते? दाखव. असं दाखव. ट्रेन कशी करते? ट्रेन कशी करते? हा. ट्रेन कशी करते? ट्रेन?
तू अधिक लादी बा.
ते काय ते आता बघ, बघ, हे, हिरो.
ते नाही, हे असं वाटतं निळू फुलाचा पोरगा आहे.
ते बघ, ते बघ कसं चाललंय बघ, तुझं बघ, असं आता.
अरे फ्रेश नाही बस ना.
पाय पड तिच्या, पैसे दे.
हा, ताईला नमस्कार कर, सोना ताईला नमस्कार कर.
नमस्कार.
पाय पड.
हा, पाय पड.
पाय पड सोडून दे.
पाय,
पाया पड, पाया पड.
मग कशाला? तेच तर बोलली.
ती म्हणली मला जायचं आत्याकडे, मग म्हणलं जा जा. ही म्हणली सासऱ्याकडे का जाते? ती म्हणते
असं नाही, तिचं म्हणणं
बस.
एसी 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 चालू आहे ना.
आता काय कर जागा?
बरं ते पुढे पुढे अजून बांध, अजून पुढे बांध, अजून पुढे जाऊ दे. हा होऊ.
त्याला बांधायला लागेल ना. तू व्हिडिओ करतेस. अगं माझा वडापाव बसलाय म्हणजे म्हणलोय ना, तर हे म्हणत, वडापाव आहे तुझा, ह्यो माझ्या पाठीमागं आला.
नाही, नाही, नाही.
ये.
ए,
हा, इथं हात करा.
कोण? पिकाचू.
हा.
सोने, थांब, थांब, सोनू.
बस झालं.
बाकी,
राखी बांधली नाही.
हा करा. ते ते मी अरे वा, सगळे
राखी बांधा.
तिला.
Very very nice.